खराब झालेल्या रस्त्यांवर टोल आकारणी करता येणार नाही असे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. Kolhapur जिल्हा प्रशासनानं सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग ठिकठिकाणी खराब झालाय, त्यामुळं किणी नाक्यावरील टोल वसुली बंद करावी, अन्यथा स्वाभिमानी स्टाईलनं टोल वसुली बंद पाडू असा इशारा देण्यात आलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना निवेदन देण्यात आलं. खराब झालेले महामार्ग आणि इतर रस्त्यांवरून जाणाऱ्या वाहनांसाठी टोल आकारू नये असे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. त्या निर्णयाची प्रशासनानं तातडीनं अंमलबजावणी करावी. कागल ते किणी दरम्यान पुणे बेंगलोर महामार्गाची अवस्था अत्यंत खराब आहे, त्यामुळं किणी टोल नाक्यावरील टोल वसुली बंद करावी अशी मागणी करण्यात आली आहे. किणी नाक्यावरील टोल वसुली एक डिसेंबरपर्यंत बंद केली नाही तर स्वाभिमानी स्टाईलनं टोल वसुली बंद पाडण्याचा इशारा देण्यात आलाय. त्याशिवाय जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात न्यायालयाचा अवमान केल्याबद्दल याचिका दाखल करणार असल्याचंही सांगण्यात आलंय. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार, धनाजी पाटील, डॉक्टर बाळासाहेब पाटील, अण्णा मगदूम, संदीप चौगुले, नितेश कोगनुळे, राहुल दिगंबरे, भिकाजी चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.